शेवटचा मुद्दा नानांनी काढला होता की अब्दीमंडी येथील निर्वासित मालमत्ता जमिनीची अवैध खरेदी विक्री. नाना, याच्यामध्ये जे डिटेल्स आहे की अब्दीमंडी येथील गट क्रमांक अकरा, बारा, सव्वीस, सत्तावीस, बेचाळीस दोनशे पन्नास एकर जमीन निर्वासित मालमत्ता अशी तिची नोंद होती. प्रत्यक्ष स्थळावर शत्रू संपत्ती म्हणून महसूल प्रशासनाने तिथं फलक लावलेला आहे. मग असं असताना कोणत्या अधिकारात मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी खाजगी व्यक्तीच्या नावे नोंद घेण्याचे आदेश पारित केले, हा माझा प्रश्न आहे. त्याच्यानंतर सहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सदर जमिनीचा फेरफार खाजगी व्यक्तीच्या नावे करण्यात आला आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार रोजी खाजगी व्यक्तीने अग्रवाल कुटुंबियांना जमीन तातडीने विक्री केली. मला सांगा, एवढं मोठं अडीचशे एकर जमीन ताबडतोब एखाद्या खाजगी व्यक्तीच्या नावे होतं. कित्येक ठिकाणी योग्य असूनही तुमचे तहसीलदार, तुमचे नायब तहसीलदार या सगळ्या गोष्टी पन्नास पन्नास खेट्या मारायला लावतात. त्या शेतकऱ्याच्या हातातले, कष्टकऱ्याच्या हातातले कागद काळे पांढरे पडतात, पण इथं तीन दिवसात फेरफार होतो. मला असं वाटतं हे संशयास्पद आहे. माझ्या माहितीप्रमाणे याच्यासाठी विभागीय आयुक्ताकडे अपील दाखल करून दोन महिने उलटून त्याच्यावर अद्याप ही हेरिंग घेतली नाही. नाही तर तुम्ही दोन दोन दिवसात हेरिंग घेता, निकाल लावता. पण एवढा महत्वाचा विषय असून अडीचशे एकर जमीन निर्वासित मालमत्ता शत्रू पक्षाचा आपला बोर्ड असताना एका खाजगी व्यक्तीला दिला जातो, तीन दिवसात त्याचा फेरफार होतो आणि तुम्ही हेरिंग घेत नाही. याचाच अर्थ मला असं वाटतं कुठेतरी याच्यामध्ये पाणी मुरतंय. कारण मागच्या काळात याच ठिकाणी माझं असं मत आहे की दोन हजार सोळा मध्ये समृद्धी महामार्गासाठी भूसंपादन होऊन काही कोटीची रक्कम मागेच वाटप केली आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये काही नाही तर याच्या माध्यमातून एक भूसंपादनाचा पैसा मिळावा का काय, अशा प्रकारचं कोणाचं तरी षडयंत्र असावं. मी काय व्यक्तिगत आरोप कलेक्टर साहेब आपल्यावर करत नाही, परंतु मला वाटतं या धोरणात्मक मुद्दा आहे. सर्वसामान्य माणसाचं जर अशा पद्धतीनं असेल आणि जर एखादा अडीचशे एकर जमीन जी वेगळी असेल आणि ती ताबडतोब जर तुम्ही तीन महिन्यात फेरफार करत असेल तीन दिवसात, तर मला असं वाटतं दोन दिवसात, तर हे मला वाटतं अतिशय योग अयोग्य आहे. त्यानंतर मला असं वाटतं ही जमीन शत्रू संपत्ती असेल तर या शत्रू संपत्तीचे कस्टोडियन उपायुक्त कोकण हे आहेत. जर उपायुक्त कोकण असेल तर यांची पूर्व परवानगी किंवा आदेश आपण घेण्यात आले का? जमीन ही शत्रू निर्वासित मालमत्ता असेल तर निर्वासित मालमत्तेच्या कस्टोडियन याच्याकडून काही परवा पूर्व परवानगी आपण घेतली का? कारण ही प्रॉपर्टी सरकारची आहे. सरकारची प्रॉपर्टी एखाद्या व्यक्तीच्या नावे आपण दोन तीन दिवसात करता. अडीचशे एकर प्रॉपर्टी जिचे कोट्यवधी रुपये किंमत आहे, मोठी जनतेची प्रॉपर्टी, याचा अधिकार सरकारचा आहे, तुमचा माझा कोणाचा व्यक्तिगत नाही. याच्याविषयी सुद्धा मला मान्य पालकमंत्री साहेब याच्या माध्यमातून खुलासा आवश्यक आहे, नाही तर याच्यामध्ये कोर्टबाजी होणार, वरपर्यंत जाणार, या सगळ्या विषय होणार, हे काय सुटणार नाही आहे. आणि याच्यातून जे ताबडतोब तीन दिवसात होतं, ठीक एखाद्या माणसाने न्याय मागितला असेल मग त्यांनी लगेच तीन दिवसात कसं ट्रान्सफर केला, हा सगळा मोठा संशयास्पद विषय आहे. आणि मला असं वाटतं डीपीसी असताना हा आपल्या जिल्ह्याचा विषय आहे, महत्वाचा विषय आहे. याच्यावर मान्य पालकमंत्री साहेब आपण अध्यक्ष नात्याने लक्ष द्यावं. माझे दोन तीन मुद्दे गाभाचे, लॉ अँड ऑर्डरचे आणि या जमिनीचे, याचा विषय आपण खुलासा करावा ही आपल्याला विनंती.